स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन चॅनलमध्ये Cooking with Vaibhavi. आज आपण बनवणार आहोत उपवासाची इडली. उपवासाची इडली बनवण्याचं साहित्य: दोन वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणे आणि एक वाटी दही. प्रथम थोडे साबुदाणे बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये. साबुदाणे असे थोडे बारीक झाले पाहिजे. त्याच्यानंतर ही भगर आपण त्याच्यात ओतूया आणि ती पट्टीसुद्धा बारीक करून घेऊया. हे बघा, छान वाटून झालंय बारीक. आता काय करूया आपण, दही त्याच्यात घालूया आणि दही घातल्यावर पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेऊया. वाटून झाल्यावर थोडं त्याच्यात मीठ घालूया आपण. दोन चमचे मीठ घालूया. दोन चमचे मीठ आणि अर्धी वाटी पाणी घालूया किंवा पाणी जसं आपल्याला लागेल तसं आपण पाणी घालूया आणि हे छान मिक्स करून पुन्हा एकदा बारीक करून घेऊया. हे बघा, आता छान वाटून झालंय आणि दही पण ह्याच्यात छान मिक्स झालंय. आता काय करूया, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा त्याच्यात आपण टाक घालूया आणि एकाच डायरेक्शनने फिरून घेऊया छान आणि जरा पाच मिनिटं थांबूया आणि इडल्या करायला घेऊया. हे बघा, बॅ बॅटर आपलं आता छान झालंय. आता काय करूया आपण, भांड्याला थोडंसं तेल लावून घेऊया. तेल छान भांड्याला पूर्ण लावून घेतलं की हे जे बॅटर आहे ते आपण त्याच्यात घालूया. छान मिक्स करूया आणि ह्याच्यात घालूया. आता असंच आपण सगळी भांडी लावून घेऊया आणि हे बॉईल करण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यात आपण हे ठेवूया. हे बघा, आता आपण सगळी भांडी आपली लावून झालेली आहेत. त्याच्यानंतर आपण काय करूया, झाकण ठेवून ह्याला पंधरा मिनिटं स्टीम करून घेऊया. इडली होईपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. चटणीसाठी साहित्य खोबरं आणि मिरच्या आणि मीठ, कारण उपासाच्या चटणीत आपण बाकी काय घालत नाही, त्यामुळे एक वाटी खोबरं आणि जसं तुम्हाला तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या. आम्हाला थोडं तिखट लागतं म्हणून मी थोड्या जास्त मिरच्या घेते आणि चवीनुसार मीठ हे घालून आपण चटणी तयार करूया.
चटणी रेडी. ह्या बघा आपल्या इडल्या रेडी. आता ह्यांना आपण ह्याच्यातनं काढून सर्व करूया. ह्या आता आपल्या इडल्या बघा किती सुंदर लुसलुशीत आणि नरम झाल्या, जाळीदार पण झाल्यात. ह्या आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. खाण्यासाठी उपवासाची इडली तयार. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असंच भेटत राहूया पुढच्या रेसिपीत.